नमस्कार, मी PRAVIN KADAGAVE, विमा प्रतिनिधी. एका लहान मुलीने आपल्या वडिलांना, मृत वडिलांना लिहिलेलं एक पत्र आहे. म्हणजे तिची एक तळमळ आणि कळकळीनं लिहिलेलं एक पत्र आहे. ते एक मला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत, विमा का गरजेचा आहे ते सांगायचं आहे. ते खालीलप्रमाणे तुम्हाला मी वाचून दाखवतो. बाबा, तुम्ही कधी येत आहात? आम्ही सर्वजण तुमची अधीरतेने वाट पाहत आहोत. मी, आई, दादी आणि छोटा राजू सगळेच तुमची वाट पाहत आहोत. कृपया लवकर या. तुम्ही जाऊन खूप दिवस झाले आहेत. तुम्ही इथे असताना खूप मजा आली. तुम्ही आम्हाला बाहेर फिरायला घेऊन जायचो, चित्रपट बघायचो, बाहेर जेवायला घेऊन जायचो आणि आमच्यासोबत खूप मजा करायचो. खरंच आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजत होतो की आम्हाला इतके चांगले वडील मिळाले. आता तुम्ही इथे नसल्यामुळे मजाच नाही आहे. कृपया लवकर या, नाहीतर मी पुन्हा कधीही तुमच्याशी बोलणार नाही. तुम्हाला माहीत आहे, शेजार शेजारच्या काकू म्हणतात की तुम्ही इतके दूर गेलात गेला आहात की तुम्ही कधीही परत येणार नाही. बाबा, हे खरे आहे का? जर हे खरे असेल तर आमचे काय होईल? आमची काळजी कोण घेईल? आमच्या गरजा कोण पूर्ण करेल? आमच्या भविष्याचे काय होईल? बाबा, तुम्हाला हे जाणून खूप वाईट वाटेल की आम्ही गेल्या सहा महिन्यापासून पोटभर जेवलेले नाही आणि कधी कधी आम्हाला रिकाम्या पोटी झोपावे लागले. बाबा, तुम्ही आम्हाला कधीही एक ग्लास दूध न देता झोपू दिले नाही आणि आज तुमच्या अनुपस्थितीत दूध पिणे तर दूरच, घरी दूधही दिल्यापासून बराच काळ लोटला आहे. घरात रेशनचाही तुटवडा आहे. जुन्या रेशन आणि दुधाचे बिल आम्ही भरू शकलो नाही. गरीब आई भांडी धुण्याचे आणि सर्वांचे घर स्वच्छ करण्याचे काम करून मोठ्या कष्टाने आमचे पालनपोषण करत आहे. इतकेच नाही तर गेल्या सहा महिन्यापासून शाळेची फी न भरल्याने आमचा प्रवेश शाळेतून काढ काढून घेण्यात आला आहे. आजी अनेकदा आजारी असते, पण पैशाअभावी ती उपचारही घेऊ शकत नाही. बाबा, तुम्ही मला शिक्षण देऊन डॉक्टर बनवण्याचे स्वप्न दाखवले होते. आता त्या स्वप्नाचे काय होणार? तुमच्या अनुपस्थितीमुळे आमचे भविष्य अंधारमय झाले आहे. तुम्ही आम्हाला असे मोठ्या प्रमाणात खाऊन जगण्यासाठी जन्म दिला का?
शेजारी राहणाऱ्या काकू म्हणतात की जर तुमच्या वडिलांनी आवश्यक जीवन विमा काढला असता तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. तुमच्या अनुपस्थितीतही आमचे रेशन वेळेवर आले असते. आजीला चांगले उपचार मिळाले असते. आईने तिचे जीवन सन्मानाने जगले असते आणि आम्हीही शिक्षण घेऊन मोठे लोक झालो असतो. जर हे खरे असेल तर इतके हुशार असूनही तुम्ही ही चूक कशी? आमच्यावर इतके प्रेम करून आम्हाला छोट्या छोट्या समस्यापासून दूर ठेवूनही तुम्ही आम्हाला इतकी मोठी समस्या कशी दिली? आज जे लोक तुमच्यावर सर्वात जास्त प्रेम करतात ते तुमच्या चुकीची किंमत मोजून आहेत. मी तुम्हाला फक्त एकच विचारू इच्छितो, तुम्ही जीवन विमा का घेतला नाही? तुम्ही जीवन विमा का घेतला नाही? तुम्ही जीवन विमा का घेतला नाही? तुमची दुर्दैवी मुलगी. तुम्ही मरणार आहात म्हणून जीवन विमा घेऊ नका, तर तुमच्यानंतर कोणीतरी जगणार आहे म्हणून तो घ्या. धन्यवाद.